लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवार जाहीर होण्याअगोदरच एमआयएम पक्षामधील मतभेद उफाळून आले असून पक्षाच्या सरचिटणीसह विविध पदाधिकाऱ्यांनी पदाचे राजीनामे दिले आहेत.
सोलापुरातील एमआयएम पक्षाचे जनरल सेक्रेटरी कोमारो सय्यद, महिला अध्यक्षा रेश्मा मुल्ला, वाहतूक संघटनेचे अध्यक्ष रियाज सय्यद, तौफिक काजी यांनी पत्रकार परिषद घेऊन राजीनामे दिले आहेत. यामुळे लोकसभा निवडणुकीत पक्षाला मोठा धक्का बसला आहे. सय्यद म्हणाले, सोलापूर शहर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता पक्षाचे अध्यक्ष फारुख शाब्दी व निरीक्षक अनवर सादात यांनी मीडियासमोर लोकसभा मतदारसंघात उमेदवार देणार असल्याचे जाहीर केलं आहे. त्याचबरोबर अनुसूचित जाती प्रवर्गाच्या उमेदवाराची चाचपणी त्यांनी सुरू केली आहे. ही गंभीर बाब असून धर्मनिरपेक्ष विचाराला काळीमा फासणारी आहे, असे यावेळी त्यांनी सांगितलं.
मग आम्ही म्हटलं, पक्षाच्या इथले पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता तुम्ही परस्पर उमेदवार डिक्लेअर केलात, हे कितपत योग्य आहे? तर तो त्यांनी म्हणालेत की मला वरनं प्रेशर आहे. म्हणलं कुणाचं आहे? नाही, मला वरनं प्रेशर आहे. म्हणलं तुम्ही आमच्यासारख्या पदाधिकाऱ्याला जर सांगू शकत नाही कुणाचं प्रेशर आहे. मग नंतर फार बोलल्यानंतर त्यांनी म्हणले की मला वरनं इम्तियाज जलील यांचा प्रेशर आहे की इथून उमेदवारी तुम्ही द्या. मी म्हटलं का द्यायचं इथं? इथल्या लोकसभेच्या लोकसंख्येचा, मतदारांचा अभ्यास तुम्ही केलात का? आपण गेल्या वेळेस वंचित आणि एमआयएम युती होती, त्यावेळेस युती असताना पण आणि एवढे मोठे बलाढ्य नेते प्रकाश आंबेडकर साहेब आपले उमेदवार असताना आपल्याला 1,70,000ला लॉक झालो आपण, आणि तेवढ्याच मतानं काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे साहेब तेवढ्याच मतानं पडलेत आणि भाजपची सीट आली. मग यावेळेस तर वंचित आपल्यासोबत नाही आहे आणि इतर समाजही आपल्यासोबत येत नाही. एमआय म्हटलं तर इतर समाज फार लांब जात आहे. मग फक्त एमआयएमच्या जोरावर आपण लोकसभा कशी लढवायची? आपण जिंकून येतो का? तर मला म्हणलं आपल्यात खाजगीत राहू दे, आपण जिंकून येत नाही, पण वरच्या लोकांचा आदेश आहे. म्हटलं काय आदेश आहे? तर त्यांना तिथं ॲडजस्ट करण्यासाठी इथं त्यांनी इथं ब्लॅकमेलिंग करायला लागलेत. मग ह्याच्यानंतर आम्ही ठरवलं ठीक आहे, आम्ही सामुदायिक राजीनामे देतो, पक्षाला प्रेशर आणतो.
आजच्या परिस्थितीत जातीय समीकरण पाहता एमआयएम पक्षाचा उमेदवार म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला निवडणुकीत अप्रत्यक्षरित्या मदत करण्यासारखं असल्याचेही आरोप यावेळी करण्यात आले आहेत.